नमस्कार मित्रांनो, मी आता डॉक्टर अजित हजारी यांच्या हॉस्पिटलमध्ये आलो आहे. अजित हजारी हे काचबिंदू या आजारावर विशेष उपचार करतात. काचबिंदू हा आजार असा आहे की तो चोर पावलाने येतो आणि आपले डोळे घेऊन जातो. जर वेळीच या आजाराकडे लक्ष दिलं नाही तर ही सुंदर सृष्टी आपल्या नजरेआड होऊन जाते आणि आपण कायमचे अंधारात लोटले जातो. जर काचबिंदूचा वेळीच उपचार केला तर आपण ही नजर वाचवू शकतो. याविषयी डॉक्टर अजित हजारी सर हे आपल्याला विशेष मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अजित हजारी, औरंगाबाद शहरामध्ये नेत्रतज्ज्ञ आणि काचबिंदू तज्ज्ञ असं मागच्या अठरा वर्षांपासून मी प्रॅक्टिस करत आहे. माझी ट्रेनिंग झाली आहे L V Prasad eye institute हैदराबादमध्ये आणि त्याच्या अगोदर के एम हॉस्पिटल मुंबईमध्ये माझं ट्रेनिंग झालेलं आहे. जागतिक काचबिंदू सप्ताहाच्या निमित्ताने आज आपण काचबिंदू हे काय आहे ह्याची माहिती जाणून घेऊयात. तर काचबिंदू नेमकं काय असतं? काचबिंदू हा शब्द ऐकताच लोकांच्या मनात एकदम भीती येऊन जाते, ते भयभीत होऊन जातात, घाबरून जातात. त्यांना सुचत नाही की आता पुढे काय करायचं. त्यांच्या मनात भीती येते की आपली दृष्टी जाणार आणि ही दृष्टी कधीच परत येणार नाही. पण हे खरं नाही आहे खरं. तर काचबिंदू काय आहे हे पहिले आपण समजून घेऊयात. काचबिंदूमध्ये डोळ्यांच्या आतमधला जो नॉर्मल दाब असतो तो वाढतो आणि तो दाब वाढल्यामुळे मागची जी नस असते, जे दृष्टीचे जे लाईटचे जे किरण असतात, जे आपल्या डोळ्यांपासून मेंदूपर्यंत घेऊन जाते, जी नस असते ती नस दबल्या जाते किंवा त्याचा रक्तपुरवठा कमी होऊन जातो आणि त्याच्यामुळे आपली दृष्टी हळूहळू कमी होत जाते. तर ही न कळत होते आणि हे अचानक होत नसते. काचबिंदू सुरू होण्यासाठी आणि वाढण्यासाठी बऱ्याच वेळेस पाच, दहा, पंधरा वर्षही लागतात आणि पेशंटला काहीच त्रास होत नाही, डोळे दुखत नाहीत, लाल होत नाहीत, काहीच इजा होत नाही. म्हणून हे न कळत हळूहळू हळू होत जातं आणि दृष्टीचं जी दृष्टी कमी होते ती पण साईडनी हळूहळू कमी होते आणि मध्याची जी नजर असते ती शेवटपर्यंत शेवटपर्यंत कायम राहते. त्याच्यामुळे काचबिंदू आपल्याला झाला आहे ह्याचे काही लक्षणच नसतात आणि पेशंटला कळतच नाही की असं काही होत आहे. दुसरे अजून काही वेगळ्या प्रकारचे काचबिंदू असतात ज्याच्यामध्ये डोळ्यांचा दाब वाढत नाही पण नस कमजोर होत जाते. तर त्याच्या मागचे जे नेमके काय कारण आहे ते अजूनही त्याचा शोध लागला नाही आहे, पण त्याच्या बऱ्याचशा थिअरीज आहेत. पण हे जे काय असेल ते पेशंट पेशंटला जर कळत नसेल तरीही रेग्युलर चेकअपच्या दरम्यान आपल्याला हे कळून येतं की काचबिंदूची सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी योग्य ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो. बेस्ट वे ह्याला प्रिव्हेंट करण्याची किंवा ह्याला टाळण्याची म्हणजे जर आपण रेग्युलर चेकअप करत राहिलो तर वर्षानुवर्ष जर आपण एव्हरी एव्हरी इयर दरवर्षी आपण जर चेकअप करत राहिलो तर जे नेत्रतज्ज्ञ तुमचे डोळे तपासतात त्यांना हे दिसून येतं की काचबिंदू होण्याची शक्यता आहे किंवा काचबिंदू सुरू झालेला आहे आणि त्याच्यासाठी योग्य ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो आणि त्याला टाळू शकतो. त्याच्यामुळे जी दृष्टी जाते ती पण आपण थांबवू शकतो किंवा रोखू शकतो. तर काचबिंदू हा जो आजार आहे ह्याच्या हा पूर्ण जगभरामध्ये तीन नंबरवर आहे दृष्टीदोषासाठी, की ज्याच्यासाठी ज्याच्यामुळे परमनंटली नजर जाऊ शकते आणि ते नजर परत कधीच येणार नाही. पण ही नजर आपण वाचवू शकतो आणि त्याची जागरूकता करण्यासाठी जगभरामध्ये हा जो सप्ताह आहे हा काचबिंदू जागरूकता सप्ताह हा असं मानला जातो आणि सगळीकडे शिबिर होतात काचबिंदूचे. मग डॉक्टर जे असतात, डॉक्टर किंवा त्यांचे सहयोगी जे असतात ते काचबिंदूचं सगळं अवेअरनेस किंवा त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवतात. आणि आज मीडियाचा हा एक फार महत्त्वपूर्ण ही फार महत्त्वपूर्ण जिम्मेदारी आहे की असे जे रोग असतात ज्यांच्याकडनं जे आपण थांबवू शकतो किंवा रोखू शकतो ह्याच्याबद्दल माहिती जगभराच्या कोण्याकोण्यापर्यंत पोहोचवणं हे आपल्या सर्वांचीच जिम्मेदारी आहे.